पुणेकरांना लुटणार, पुणेकरांच्या खिशावर दरोडा टाकणार, पुणेकरांना छळणार, प्रॉपर्टी टॅक्ससाठी प्रत्येक गोष्टीत वसुली करून घेणार. महावितरण सुद्धा लाईट बिल नाही भरलं 1-2 महिन्याचं त्याच्या मानगुटीवर बसणार, अतिरिक्त वसूल करणार, कितीही वीज बिल पाठवणार. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस माहिती घेतली, विचारपूस केली, एक छदाम सुद्धा भरलं नाही. कोण आहे हे? जावई आहेत का शासनाचे? पुणेकरांना वेगळा न्याय. तुम्ही आम्ही आज तुम्ही पुण्यामध्ये राहताय, वेगळ्या वेगळ्या भागात राहताय, तुमच्या घरातलं वीज बिल चुकतं का तुम्हाला? महानगरपालिकेच्या नवी पेठेतल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शाळेमध्ये जा, भानुदास गेजगे व्यायामशाळेमध्ये जा, विरंगुळा केंद्रात जा, लोकमान्य नगरच्या व्यायामशाळेच्या तिथं यांचं कार्यालय, पक्षाचं कार्यालय यांचं स्वतःच. अधिकाऱ्यांनी करायची म्हणून कारवाई एका वर्षासाठी केली, त्याचा दंड 95,330 रुपये एका वर्षाचा दंड त्या धीरज घाटेंवर त्या ठिकाणी बसवला, एका वर्षाचा. गुणिले आता तुम्ही 13 वर्ष करा. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने महानगरपालिकेच्या सगळ्या उपनगरात, शहरात बिनधास्तपणे अतिक्रमण वाढलेली आहेत, अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी सुरू आहेत. तक्रार केली की ह्यांना हप्ते सुरू होतात. ही सगळी मालमत्ता 2012 पासून घाटे साहेबांच्या ताब्यात आहे. भाजपचे शहराध्यक्ष आहेत, दुसऱ्यांदा शहराध्यक्ष झाले, मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या मर्जीतले आहेत, केंद्रीय मंत्री पुण्याच्या खासदारांच्या मर्जीतले आहेत. आजपर्यंत तुम्ही आदर्श घोटाळा ऐकला, आजपर्यंत तुम्ही सिंचन घोटाळा ऐकला, आजपर्यंत तुम्ही चिक्की घोटाळा ऐकला, आजपर्यंत तुम्ही टेंडर घोटाळा सुद्धा ऐकला, आजपर्यंत तुम्ही युनिफॉर्म घोटाळा ऐकला, परंतु तुम्ही कधीच विरंगुळा केंद्राचा घोटाळा ऐकला नसेल, तुम्ही कधी व्यायामशाळेचा घोटाळा ऐकला नसेल, तुम्ही कधीच अभ्यासिकेचा घोटाळा ऐकला नसेल. कारण महानगरपालिकेच्या संपत्तीवर डोळा मारून 2012 पासून स्वतःच्या मालकीचीच ही सगळी प्रॉपर्टी आहे. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये बरीच नगरसेवक महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये त्या त्या नगरसेवकांनी महानगरपालिकेच्या इमारतीवर ताबे मारून बसले, स्वतः मालक झाले. नगरसेवक पद संपलं तरी सुद्धा त्या प्रॉपर्टीचे मालक अनऑथराइज हे सगळे माजी नगरसेवक आहेत. आपल्या पदाचा गैरवापर करून, आपल्या पक्षाचा गैरवापर करून वेटो पॉवर वापरून अधिकाऱ्यांना हाताशी धरून अधिकाऱ्यांनी सुद्धा आर्थिक हितसंबंध जपासून तडजोड करून पुणे शहरातील हजारो कोटीच्या प्रॉपर्टी आजपर्यंत जेवढे आजी माजी नगरसेवक झाले त्यांच्यासाठी सगळ्या प्रॉपर्ट्या बहाल करण्यात आलेल्या आहेत. सामान्य माणसानं साधं एक महिन्याचं लाईट बिल नाही भरलं तर MSCB वाले अख्खा मीटर त्या ठिकाणी तोडून टाकतात, अर्थात कनेक्शन कट करतात. आणि 2012 पासून ज्याचं महिन्याचं बिल 95,000च्या जवळपास पुढं असेल, 2012 पासून एकाही महिन्याचं बिल या सत्ताधारी पक्षाच्या शहर अध्यक्षांनी भरलं नाही. होय, हा घोटाळा इतका मोठा आहे आणि ज्याची माहितीच्या अधिकारातून काँग्रेस असेल, शिवसेना ठाकरे गट असेल यांनी माहिती मागवल्यानंतर ज्यावेळेस ही माहिती सगळ्या पुणेकरांसमोर आली, तमाम पुणेकरांना धक्का बसला. आज आम्ही राहत असलेल्या फ्लॅटचं त्या ठिकाणी प्रॉपर्टी टॅक्स असेल, दुकानाचा प्रॉपर्टी टॅक्स असेल, लाईट बिल असेल, अहो कुठल्याही महानगरपालिकेमध्ये वाचू शकत नाही. आणि महानगरपालिकेची 3-3 हजार स्क्वेअर फुटाची जागा हे माननीय नगरसेवक, शहराध्यक्ष स्वतःच्या कार्यालयासाठी वापरतात. 2-2 मजली 3-3 हजार स्क्वेअर फूटची इमारत, व्यायामशाळा, विरंगुळा केंद्र हे मोफत फुकटात वापरतात. याच्या अगोदर सुद्धा साधारण 2011-12चाच काळ असेल आणि नंतर 16-17चा काळ असेल, ज्यावेळेस तत्कालीन महापौरांनी नारायणपेठेमध्ये त्यांच्याच प्रभागामध्ये असंच महानगरपालिकेच्या शाळेच्या त्या ठिकाणी अभ्यासिकेवर ताबा मारला होता आणि विद्यार्थ्याकडून पैसे वसूल करायचे. जी मोफत देणं अपेक्षित आहे तिथं पैसे वसूल हेच माननीय महापौर आणि नगरसेवक करतात. तशीच मी आज ही महत्वाची घटना आपल्या समोर मांडणार आहे. पुण्यामध्ये हजारो लाखो स्क्वेअर फुटाची पुणे शहरातल्या विभागामध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये नगरसेवकांनी ताबे मारले, आईबापांचे नावं दिले, जसं काही स्वतःच कष्टानं निर्माण केली अशा प्रॉपर्ट्या सुद्धा ताब्यात ठेवल्या. परंतु पुण्यातले सत्ताधारी पक्षाचे शहराध्यक्ष, तुम्ही पाहताय हे सगळे कसे ताबा मारून बसलेत. या मुद्द्यावर मी आपल्या समोर येणार आहे, कारण सत्ता हातात असल्यानंतर महानगरपालिकेच्या संपत्तीवर कसा डल्ला मारला जातो, पुणेकरांच्या खिशावर कसा दरोडा टाकला जातो, पुणेकरांकडून एक ना एक रुपया वसूल करतात हे महानगरपालिकेचे अधिकारी, आणि माननीय लोकांना मात्र खैरातीसारखं वाटतात. पुणेकर म्हणून तुम्ही आम्ही गप्प बसणार का? संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून मी तर अजिबात गप्प बसणार नाही. आपल्या समोर जी माहिती ठेवणार आहे ती फार भयानक आहे. भ्रष्टाचाराचं सत्ताधाऱ्यांनी कसं कुरण करून टाकलंय, पुणे महानगरपालिका कोविड काळात कसं ह्यांच्यासाठी फार मोठं केंद्र होतं, हप्ता वसुलीचं, पैसा वसुलीचं, हे उभ्या पुण्याला माहिती आहे. परंतु पुणे महानगरपालिकेची मालमत्ता, क्रीडा विभागाची मालमत्ता ही महानगरपालिकेची असून सुद्धा त्यांच्या ताब्यात नाही. मग ती इमारत असेल, पक्षाचं कार्यालय असेल, व्यायामशाळा असेल किंवा विरंगुळा केंद्र असेल, हे कसं ताब्यात ठेवलंय याबद्दल मित्रांनो चर्चा करणारे सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त प्रत्येक पुणेकरांपर्यंत पाठवा. सगळे आजी माजी नगरसेवक हा व्हिडिओ बघतील अशी व्यवस्था करा. आणि ही अशी पुण्यातलीच अवस्था नाही, जिथं जिथं महानगरपालिका आहे, मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातले असतील, या महानगरपालिकेच्या प्रॉपर्टीवर नगरसेवकांचे ताबे कशामुळे आहेत, त्यांचा ताबा कसा आहे, या सगळ्यांची मी आता इथून पुढे क्रमशः पोलखोल करणार आहे. कारण या गोष्टी आमच्याकडून तुम्ही टॅक्स वसूल करता, जनतेचा पैसा तुम्ही या सत्ताधाऱ्यांच्या किंवा आजी माजी नगरसेवकांच्या घशात घालता आणि ही लोक सगळी प्रॉपर्टी, सगळी मालमत्ता वापरतात, यांचं लाईट बिल सुद्धा भरलं जात नाही. महानगरपालिका यांना कसं पाठीशी घालते, अधिकाऱ्यांचे कसे लांगे बंदे आहेत, हे सगळं अधिकाऱ्यांच्या नावासहित मी उघड करणार आहे. परंतु हे कोण करतंय याचं सुद्धा सगळं चित्र पुढे आलं पाहिजे, म्हणून मी आपल्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुण्याचे भाजपचे शहराध्यक्ष आहेत धीरज घाटे साहेब. त्यांचं नवी पेठेमध्ये लोकमान्य नगरमध्ये एक प्रस्थ आहे. त्या भागातले ते आणि त्यांच्या घरातले अगोदर नगरसेवक होते, त्यांच्या वहिनी साहेब.
भानुदास गेजगे नावाची व्यायामशाळा आहे, विरंगुळा केंद्र आहे आणि 2 मजली इमारत आहे जिथं यांचं कार्यालय सुद्धा आहे. ती 3000 प्रति चौरस किलोमीटर चौरस फूट त्या ठिकाणी इतकी महानगरपालिकेची ही प्रॉपर्टी. म्हणजे प्रभाग क्रमांक 29 मध्ये ज्या महानगरपालिकेच्या व्यायामशाळेच्या नावाखाली 3 प्रॉपर्टी याच घाटे साहेबांच्या अधिपत्याखाली चालतात, त्यांची लोक चालवतात. आज तुम्ही वर्तमानपत्रामध्ये सगळीकडे या बातम्या सुद्धा पाहताय. ही संपूर्ण मालमत्ता क्रीडा विभाग आणि मालमत्ता विभागाकडे आहे. 25 एप्रिल 2025 पर्यंत, 2 एप्रिल 2025 पर्यंत अजून ह्या मालमत्तेचं हस्तांतर सुद्धा झालं नाही, झालेलं नाही. म्हणजे भवनकडून इतर ठिकाणी होत असतं ते. ही सगळी मालमत्ता 2012 पासून घाटे साहेबांच्या ताब्यात आहे. भाजपचे शहराध्यक्ष आहेत, दुसऱ्यांदा शहराध्यक्ष झाले. मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या मर्जीतले आहेत, केंद्रीय मंत्री पुण्याच्या खासदारांच्या मर्जीतले आहेत आणि पक्षाच्या आशीर्वादानं त्यांच्या स्वतःच्या हिमतीनं महानगरपालिकेच्या या प्रॉपर्टीवर यांनी ताबा मारला. ही प्रॉपर्टी महानगरपालिकेची. तुम्ही महानगरपालिकेच्या नवी पेठेतल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शाळेमध्ये जा, भानुदास गेजगे व्यायामशाळेमध्ये जा, विरंगुळा केंद्रात जा, लोकमान्य नगरच्या व्यायामशाळेच्या तिथं यांचं कार्यालय, पक्षाचं कार्यालय यांचं स्वतःच, कुणाचंही नाव गाव नाही तिथं. याची वीज बिल कोण भरतं? कोणीच भरत नाही. 2012 पासून आतापर्यंत मालमत्ता महानगरपालिकेचा अजून मेळ नाही. या तिन्ही ठिकाणी एसी आहेत, मोठ्या मोठ्या व्यायामशाळेच्या निमित्तानं मशीन्स आहेत. स्थळ पाहणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस केली, महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस माहिती घेतली, विचारपूस केली, एक छदाम सुद्धा भरलं नाही. कोण आहे हे? जावई आहेत का शासनाचे? पुणेकरांना वेगळा न्याय. तुम्ही आम्ही आज तुम्ही पुण्यामध्ये राहताय, वेगळ्या वेगळ्या भागात राहताय, तुमच्या घरातलं वीज बिल चुकतं का तुम्हाला? अहो, जे आपल्याला प्रति महिन्याला वीज बिल येतं, दिलेल्या मुदतीच्या एक दिवस जरी पुढे गेलं तरी 10 रुपये दंड लागतो.
2012 पासून 2025 पर्यंत मागच्या विचार करा 13 वर्षामध्ये किती वीज बिल आलं असेल त्याचं एक उदाहरण सांगतो. महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे शिवसेनेचे आमचे मित्र आनंद घरत असतील किंवा काँग्रेसचे आमचे मित्र सागर गाडगे असतील, यांनी माहितीच्या अधिकारामध्ये पत्रव्यवहार केला आणि माहिती मिळवली. त्या माहितीतून धक्का देणारी माहिती पुढे आली की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ज्यांच्या अधिपत्याखाली ह्या सगळ्या इमारती आतापर्यंत ज्या टेबल अंडर होत्या सगळ्यांचे खिसे गरम झालेले आहेत, सगळ्यांनी पैसे खाल्लेले आहेत 2025 पर्यंत. माहितीच्या अधिकारात माहिती विचारल्यानंतर मग महानगरपालिका असेल आणि महावितरण असेल, जे पेशवे उद्यानाला लागून निलायम थिएटरच्या समोरच वीज वितरण कंपनीचं ते वीज भरणा केंद्र आहे, तिथल्या अधिकाऱ्यांना माहिती विचारली. महानगरपालिकेत जशी तक्रार केली तशीच वितरणकडे यांनी तक्रार केली. अधिकाऱ्यांनी करायची म्हणून कारवाई एका वर्षासाठी केली, त्याचा दंड 95,330 रुपये एका वर्षाचा दंड त्या धीरज घाटेंवर त्या ठिकाणी बसवला. एका वर्षाचा गुणिले आता तुम्ही 13 वर्ष करा. जर इतकी अमाऊंट घाटेंच्या नावावर पेंडिंग असेल, अजूनही घाटेंच्या कुठल्याही संस्थेच्या नावावर या इमारती हँडओव्हर झालेल्या नाहीत. मला माहिती अशी मिळाली की मागच्या 15 दिवसापूर्वी त्यांनी महानगरपालिकेकडे एका संस्थेच्या नावाखाली, ही एक खेळी आहे, ही एक चाल आहे की संस्था आपलीच असते चेल्याचा पट्यांची, त्यांच्या संस्थेच्या नावावरती इमारत घ्यायची भाडेतत्वावर, लीजवर, एक छदाम पण भरायचं नाही आणि सगळं आपल्या ताब्यात ठेवायचं, असा प्रकार झालेला आहे. जर महावितरण एका वर्षासाठी 95,330 रुपये दंड करत असेल, 13 वर्षाचे काय झालं आणि त्याचा उर्वरित अजून दंड इतक्या दिवस महानगरपालिकेने कसं काय वापरू दिलं? मित्रांनो बघा, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे, कुठल्याही पक्षाचे असू द्या, म्हणून मी सुरुवातीला म्हटलं सिंचन घोटाळा तुम्ही ऐकला असेल, महानगरपालिकेमध्ये पण जलपर्णी घोटाळा ऐकला असेल, सायकलमध्ये घोटाळा केला, असंख्य घोटाळे, मास्कमध्ये घोटाळा केला कोविडच्या काळामध्ये, हजारो कोटी रुपये ह्या लोकांनी छापले हो, जे पदावर बसतात ते उगाच नाहीत श्रीमंत होत, उगाच नाही डबल शहराध्यक्ष पद मिळत.
आणि हे सगळे घोटाळे हे सगळे या लोकांच्या नेतृत्वाखाली होतात आणि लोक यांना सत्ता देतात किंवा हे सत्तेचे लाभार्थी होतात. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सगळ्या या विरंगुळा केंद्र असेल किंवा व्यायामशाळा असेल, 3-3 व्यायामशाळा चालत कुलूप लावलं पाहिजे किंवा महानगरपालिकेने थेट ताब्यात घेतलं पाहिजे. 3-3 हजार स्क्वेअर फूट पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कोणाला फुकटात वापरायला मिळतंय सांगा बरं? कोण फुकट वापरू शकतं महानगरपालिकेची एखादी इमारत? 12-12, 13-13 वर्षापासून वीज बिल कुणाला फुकटात सगळं वापरता मिळतं? काय चालत असेल तिथून याच्यावर कुणाचा त्या ठिकाणी कंट्रोल आहे याच्यावर विचार झाला पाहिजे. आणि मी बरंच माहिती आता काढतोय आणि काढलेली आहे. हे फक्त एक धीरज घाटे याला जबाबदार नाहीयेत, असे बरेच नगरसेवक आहेत माजी, आता आजी तर कुणी राहिलेलं नाही. महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त आता भोसले साहेब असतील, अजून त्यांना जायचंय पदावर सोडून, किंवा उपायुक्त असतील, क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी असतील, सगळ्या वार्ड विभागाचे अधिकारी असतील, या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुमच्या पाठीमागे भोंगा लागणार, तुमच्या अध्यक्षतेखाली हे सगळं चालतंय. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हा संतोष शिंदे तर पाठीमागे लागेलच. आज अतिक्रमण करणारे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने महानगरपालिकेच्या सगळ्या उपनगरात, शहरात बिनधास्तपणे अतिक्रमण वाढलेली आहेत. अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी सुरू आहेत. तक्रार केली की ह्यांना हप्ते सुरू होतात, ह्यांना मलिदा मिळतो, ह्यांच्याच ताब्यात ह्या सगळ्या इमारती आहेत. दारू पिणे, वाईट धंदे करणे हे बऱ्याच स्लम भागामध्ये तर सर्रास चालू आहे. हे सुद्धा आंबीलवड्याच्याच परिसरात आहे. जाहीर पत्रकार परिषद घेऊन ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या जातीलच, पण जे जे अधिकारी सगळ्या महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या प्रत्येक उपनगरातील प्रत्येक ठिकाणी ज्यांच्या अंतर्गत मती भवन असेल, मालमत्ता विभाग असेल, क्रीडा विभाग असेल, नाव एकाचं आणि गाव एकाचं हा धंदा आहे. हे सगळं महानगरपालिकेने ताब्यात दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे आणि व्यवस्थित त्याचा लिलाव किंवा त्याच देखभाल झाली पाहिजे. पुणेकरांना लुटणार, पुणेकरांच्या खिशावर दरोडा टाकणार, पुणेकरांना छळणार प्रॉपर्टी टॅक्ससाठी, प्रत्येक गोष्टीत वसुली करून घेणार. महावितरण सुद्धा लाईट बिल नाही भरलं 1-2 महिन्याचं त्याच्या मानगुटीवर बसणार, अतिरिक्त वसूल करणार, कितीही वीज बिल पाठवणार आणि ह्या राजकीय नेत्यांना सवलत देणार. खपवून घेतलं जाणार का, हा माझा तमाम पुणेकरांना प्रश्न आहे. मित्रांनो, माझी या माध्यमातून एवढीच विनंती आहे, तुमच्या भागातील अशा जर काही इमारती असतील, तुमच्याकडे अशा काही तक्रारी असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी स्वतः तिथं येऊ, आपली टीम येईल, सगळी माहिती घेईल आणि याचा पोलखोल केल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही नगरसेवकांची आई वडिलांचे किंवा घरातले नावं देतात, हे काय त्यांनी प्रॉपर्टी खरेदी केलेल्या असतात का? त्यांच्या कष्टाचा पैसा आहे का? त्यांनी काही दिलेलं आहे का तिथं? हे थांबलं पाहिजे आणि महानगरपालिकेची संपत्ती महानगरपालिकेचीच असली पाहिजे आणि ती लोकांसाठी वापरत असली पाहिजे. राजकीय पुढाऱ्यांचे कार्यालय करून त्यांच्या तिथं ताबे मारून त्यांची दुकानं चालू जर असतील तर सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आणि इतरांना वेगळा न्याय हा खपवून घेतला जाणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. तमाम पुणेकरांच्या हितासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आता भविष्यात येतील, हा सगळा भ्रष्टाचार आपल्याला जनतेसमोर ठेवावा लागेल, नक्कीच ठेवू. आणि असे घोटाळे जर कुठे असतील नक्कीच जनते पुढे आणण्याचं काम संभाजी ब्रिगेड करेल, हा संतोष शिंदे करेल. आपण सोबत राहावं एवढीच माफक अपेक्षा. पुणेकर म्हणून आम्ही आमची फसवणूक होऊ देणार नाही आणि महानगरपालिकेची पण होऊ देणार नाही. जे गद्दार महानगरपालिकेचे अधिकारी असतील त्यांची सुद्धा पोलखोल केली जाईल, त्यांना सुद्धा सुट्टी देणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, सत्य की जय हो. फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, प्रत्येक पुणेकरांपर्यंत पाठवा. हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय आहे.